काय राहत?
केळे बा.
हम्म किती बरे आले पाहिले ना?
हम्म पण कच्चे.
हम्म कच्चे.
पप्पा याला काय म्हणते हो?
कोंब राहतो तो.
कोण करा त्याच्यामध्ये.
हम्म याचंच फळाचंच राहतं ते केळाचं. किती बरे झाड आहे ना हे?
हम्म
हे काय तुझं पिचत सोडे ना आहे ना?
हम्म
हम्म, चल रे. अबे इकडं पण एक आहे पार.
नका देऊ इकडं.
हम्म
हा
पाहिलं ना? हम्म हम्म चाल तिकडं.
हाता पोचत नाही आता. चला
हे वासर पाय.
पप्पा, याच आपण काय नाव ठेवलं होतं?
हम्म का ना नाव ठेवलं होतं ना?
हम्म.
हम्म?
आ, वाय तिकडे.
बसले निवंत बाई.
आ, बाप्पा याला सांगा.
चल इकडे. हा उठलं पाहिजे ते वासर उठलं.
आ, त्याला सांगा ना. ओ पप्पा, ए, वाय, वाय तिकडे.
हाय हाय हट हट. हम्म. हे बारो ही सोयाबीन आहे बघ इकडची.
अ, पप्पा याला सांगा ना आपण.
हम्म. चॉप. हे मग बस मागं लागू नको. चल
डायरेक्ट सोयाबीन चढून बरं का.
नको. हे बाई ही सोयाबीन आहे बघ अरो.
आलं.
अंगाची आग होईल बरं का.
याला सांगा ना, वरती तू कुठं आला?
हम्म. हम्म. तिकडं आता ते बाबा आहे ना ट्रॅक्टर घेऊन येऊ राहिले सोयाबीनचा बरं का.
हम्म.
ते सोयाबीन मग इथं खाली करतील, इथं खाली करतील.
कुठं?
तिकडून येऊ राहील त्या बाजूनी, इकडं पाठ्य मागच्या बाजूनी येईल. अरे तिथं शांगा आहे बघ का त्या.
हम्म.
चल तुला दाखवतो.
चल
चल हळूच चाल. हे शांगा आहे, घे एक झाड घे आपल्याला तिकडून. तिकडं पाय, तिकडच्या साईडला.
जा.
हां तिकडं काय तिकडं तिथं एकच झाड घे. घेतला का?
घेतो ना, घेऊ घेतो.
हम्म. <laughs> हे काय आहे?
शेंगा.
शेंगा. चला आपण आता घराका जाऊ.
चला.
हम्म? बापरे. हा बाय बाबाचा बंगला पाहिलं ना?
हम्म.
स्लॅब झालाय आता, आहे की नाही?
काहीतरी बदललंय बर का.
हम्म इथलं ते स्लॅब टाकेला होता ना, लाकडं वगैरे काढले ना.
हम्म.
भारी दिसतो ना.
हम्म.
आपला पण एवढाच होणार बरं का.
एवढा एवढासा एवढा नाही, थोडासा मोठा झाला.
हम्म हम्म.
ए, इकडं काय झालं
वट्टा आहे हा वट्टा.
आता?
हम्म
इथून शिडी राहील का?
हम्म
अरे या. ला.
हम्म कुत्रं काय तो पेचा सोडे ना आहे ना. हे बाई मका आहे बघ याच्या खाली मक्का. हम्म वाव, स्लॅब भारी वाटतोय ना आता.
हम्म
इथं लाकडं होते, आपण मागच्या वेळेस आलो होता नाही का, स्लॅब बांधलाच होता त्यावेळेस, आता तयार झालाय.
हम्म
चला वरती इकडचे रूम आता प्लॅस्टर बाकी आहे आता.
चालेल प्लास्टर
हम्म केला.
टेक्नॉलॉजी
हो नको नको, इकडे इकडे चला वरती जाऊ आता.
वाचलं वाढता वाढता
हम्म हळूहळू वरती चल,
इकडे का?
अजून लय काम बाकी आहे रे.
हम्म वाव, किती भारी नजारा आहे.
हम्म चल वरती अजून. बाबा ट्रॅक्टर घेऊन आले काय? नाही ना?
हो ना. कुठे आहे आपलं घर?
हम्म. किती भारी नजारा आहे ना हा.
हम्म
वाव, एकच नंबर आहे ना. अरे
हम्म थोडी शेंगा खाऊन घे.
शेंगा खातो.
जास्त शेंगा शेंगा खाल्ल्याने जुलाब होत्या ना.
हा, हे कच्च्या शेंगा आहे ना, याने जुलाब होत्या मग.
हम्म
ती सोयाबीन पाय कशी दिसती. हा
हम्म. यू बरं झालं पाहिलं तिकडे खाली.
कुठे आहे कुत्र? कुठे? चाल ये, चाल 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 ये,
धर धर.
चाल ये. <laughs> हे गिन्नी गवत आहे बरं का. अरुण
हे
मामाचं घर भारी वाटतं ना इथून.
इकडे लोखंड कावर लावलंय.
दुसरा स्लॅब बनवायचा आहे ना, हा त्यासाठी केलंय ते.
इकडे पण अजून एक घर राहणार आहे का?
हा मग याच्यावरती एक घर राहणार आहे ना अजून, दुसरा मजला,
असे किती मजले?
दोन मजले घर आहे,
गच्ची नाही का?
दुसरा मजले गॅलरी.
गॅलरी.
हम्म कुठे?
धर जा तिकडे. यो
चाल अंड्या चाल, थांब आलो आम्ही खाली, चाल.
ए बाप्पा चल बा.
हम्म पाणी साचवायसाठी केलेलं आहे ते स्विमिंग टँक का swimming pool.
Swimming pool swimming pool.
उन्हाळ्यात भारी ना आंघोळ करायला.
हम्म
असं आपल्याला आपल्या घरासमोर बनवायचं होतं रंगपंचमीच्या वेळेस बरं का, आहे की नाही?
हम्म मज्जा येईल मग तेव्हा.
हम्म, मागच्या वेळेस इथं कोथिंबीर होती ना रे अरे, आता इथं मका टाकले त्यांनी.
हम्म ते कुत्र बघ काय करतंय तिकडे.
वाट पाहू राहिलं तेव्हा आलं खाली ये म्हणून.
जायचं खाली.
हा चला आता खाली जाऊ.
चल
यो आलो आलो, चाल यो, चाल चाल चाल, हळूच उतर खाली.
चल आम्ही खाली आलो. चल चल.
हळूच उतर खाली.
इकडं काय सेफ्टी बिफ्टी आहे का नाही?
मग होईल ना, अजून काम चालू आहे.
मी आता इकडून आलो असतो इथून.
हा ना, डायरेक्ट खालीच आला असता मग.
माझा पाय फ्रॅक्चर असता.
हम्म.
हम्म.
कुठे ते पुत्र पाय आहे का? आहे.
हा तिकडे नका बोलू ना.
चाल यू यू चल चल पुढं.
माझ्या पाठी माग शेंग्या
आलं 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 आलं.
आलं.
पळ आता पुढं, चला पळ पुढं, पळ पुढं, गाडी गाडी पळ. छू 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 पळ.
पाय मुरा गेला पाय.
हा पाय मुरगळला बस. आला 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 आला.
आता साईज सगळे तोडून टाकले. टाकून
चला आता घराकडं. मामा आले पाय इकडं सोयाबीन घेऊन इकडून दिसले का?
कुठे? चला इकडे.
थांब ना इकडे ना, खाली करतील पाय आता कसं पाय इथं याच्यावर याच्यावर खाली करतील आता ते पाहायचं.
कुठे करते ते?
हम्म? खाली करू लागतं. थांब आता गाडी पुढे घ्यावं लागलं आपल्याला. एकूण रस्ता होता, मला वाटलं एकूण रस्ता आहे. खाली हम्म, खाली करू लागत जा आता.
कसं आलं ते? रॉलीवर करतील ना ते.
टॉरले नाही मार्क करायची आता, डोक्या उचलून आणायचं इथं.
चला ट्रॅक्टर बस.
ट्रॅक्टर बसायचे का? बरं बस, चालू करू नको फक्त. हा बसला, फिरू नको स्टेअरिंग, लूज होते ते स्टेअरिंग बरं का.
चला करा.
हम्म.
कसं दिसतंय बाई? कॉलर नीट करून घेतो.